फुगती कशामुळे चपाती?
बटर वगैरे लावू शकतो.
फुगती चपाती कशामुळे काय? कोणतं?
असं काय नाही, याला फक्त गोल गोळा बनवायचा असतो.
नाही, नाही, आटा पण असा म्हणजे
ऐका ना, इथं बुकिंग आहे. मी काही घरी येताना खिशात पीठ, पाणी, तेल काय आणणार नाही. तुमचं घरचं पीठ तुमच्याच हाताने मळायला लावणार, तुमच्याच हाताने चपाती बनवून घ्या. बनली त्यानंतर मला बाकीचे पेमेंट.
पराठा, धिरडे,
जे पहिलं होतं ते सपाटवालं रोटी मेकर होते, हे मल्टी मेकर आहे.
पापड भाजता
एक चपाती तर बनणारच, प्लस तव्याचे सर्व काम होणार, कारण खोलगट आकार आहे. पुरणपोळी, उत्तप्पा, डोसा, आमलेट, धिरडे, घावणे, धपाटे, थालीपीठ, bread, sandwich, chicken fry, मच्छी फ्राय सगळं.
भारी होणार.
किती भाजायची, कच्ची ठेवायची आहे तुमच्या हातात. एक बाजू एकदाच लालसर भाजली, पलटी द्या, अलगद दुसऱ्या बाजूला शेक. तिथं बघितलं, असंच चपाती तुमच्या घरच्या पिठाची झाली, त्यानंतर मला बाकीचे पैसे. मनात शंका असेल, फोटो दिसते, सर्व काय बनवून बघायचं. पुरणपोळी, उत्तप्पा, डोसा, आमलेट, धिरडे, घावणे, धपाटे, थालीपीठ सगळं.
इलेक्ट्रॉनिक आहे. हे मशीन 1.5 तासाला 1 युनिट होतं. 1.5 तासाला
5500. आज बुकिंग केलं, 3990 मध्ये घरपोच. 500 बुकिंगला, बाकीचे पैसे घरी आले.
हां, आणि इथं काय तुम्हाला चांगलं वाटलं, आवडलं असेल, 500 रुपये द्या, नाव नंबर बुकिंग करा.
पोळ्या करायची.
बुकिंग केल्यानंतर
सुपर आहे का?
ज्यांना.